नमस्कार, आज आपण बनवत आहोत जन्माष्टमी स्पेशल थाळी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. जन्माष्टमीसाठी आपण जे नैवेद्य म्हणून जेवण बनवतो ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. आमच्याकडे जी नैवेद्याची थाळी बनते त्यामध्ये कांदा लसणाचा वापर केलाच जातो, त्याला स्किप केलं जात नाही. तुम्ही जर खात नसाल तर तुम्ही स्किप करा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. नैवेद्याच्या थाळीसाठी लागणारं साहित्य बघूया. आपण इथे 2 बटाटे उकडवून घेतले आहेत. वाल आपण भिजत घालून त्याला मोड आले आहेत, त्याची साल काढून घेतली आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून ती कापून घेतली आहे. इथे आपण शेवग्याची भाजी घेतली आहे. ही भाजी खास करून जन्माष्टमीला बनवली जाते. त्यानंतर आपण इथे एक बटाटा घेतला आहे कापून, तो पाण्यामध्ये मी टाकून ठेवला आहे. आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतलं आहे. हे आपण सगळे मसाले घेतले आहेत. कोबीच्या वड्या बनवून घेतल्या आहेत, मीठ घेतलं आहे.
इथे आपण सोडा घेतला आहे, त्याला पापडखार म्हणतात. त्यानंतर आपण लोणचं घेतलं आहे, 2 टोमॅटो कापून घेतले आहेत, एक कांदा कापून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे.
3 मिरच्या मी कापून घेतल्या आहेत. 20 ते 25 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. 20 ते 25 आपण लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. इथे मी मूगडाळ शिजवून घेतली आहे. त्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतली आहे. 1 वाटी खोबरं किसून घेतलं आहे. हे आपण पुरण बनवलं आहे पुरणपोळीचं, ते घेतलं आहे. दूध घेतलं आहे 1 वाटी. इथे मी दही घेतलं आहे. दही मी अर्धा किलो दही वापरलं आहे. ते रात्रभर कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, त्यातलं पाणी पूर्ण ड्रेन करून घेतलं आहे.
इथे मी तेल घेतलं आहे, 1 वाटी साखर घेतली आहे, 2 चमचे तूप घेतलं आहे, जायफळ घेतलं आहे, वेलची पूड घेतली आहे, 1 केळं घेतलं आहे आणि रवा भाजून घेतला आहे.
इथे आपण पुरणपोळीचं पीठ मळून घेतलं आहे. पापड घेतले आहेत, कुरडया घेतल्या आहेत, सुंठ घेतलं आहे, ते मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. पिठी साखर घेतली आहे, पोहे भिजवून घेतले आहेत, बदाम बारीक करून घेतले आहेत, मणूका घेतले आहेत, चारोळी घेतले आहेत, काजू घेतले आहेत आणि हे तांदूळ घेतले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे दही घेतलं आहे. दह्यामध्ये मी वेलची पूड ॲड करते, तुमच्या चवीनुसार तुम्हाला ॲड करायची आहे. केशर थोडे ॲड करणार आहे. केशर मी साहित्यामध्ये सांगायला विसरले होते, केशरही आपल्याला ॲड करायचे आहे.
थोडंसं जायफळ किसून यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण पिठी साखर ॲड करणार आहोत. पिठी साखर तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड ॲड करण्याच्या अगोदरही ॲड करू शकता. जेवढं तुम्हाला गोड हवं आहे तेवढं तुम्ही साखर ॲड करू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साखर मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. आता यावर मी थोडे बदाम ॲड करणार आहे. तुम्ही पिस्ताही ॲड करू शकता. बदामही आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडीशी वरून केशर. आपण नैवेद्यासाठी हे श्रीखंड बनवलं आहे म्हणून वरती हे एक तुळशीचं पान तयार आहे श्रीखंड. आता आपण सुंठ बनवत आहोत. त्यासाठी मी इथे सुंठ घेतलं आहे आणि साखर घेतली आहे. आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. आता आपल्याला सुंठ आणि साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. झटपट असा बनवून तयार आहे सुंठवडा. हेही नैवेद्यासाठी आहे, त्यामुळे यावरही आपण एक तुळशीचं पान ठेवून हे आपण ठेवून देणार आहोत. आता मी नैवेद्यासाठी पोह्यांची खीर बनवून घेते. त्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप ॲड करायचं आहे. तुपावर मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकते, म्हणजे बदाम टाकते आणि थोड्याशा मणूका ॲड करते. आपल्याला हे थोडंसंच परतवून घ्यायचं आहे, जास्त नाही. यामध्ये मी हे पोहे ॲड करणार आहे. पोह्यांमध्ये मी दूध ॲड केलं आहे, थोडं अजून करते आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये 3 चमचे साखर ॲड करायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा वेलची पूड तेही मिक्स करून घेते. थोडंसं हे घट्टसं झालं की आपण हे लगेचच काढून घेणार आहोत. खीर तयार आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. खीर मी बाउलमध्ये काढून घेते. खीर तयार आहे. वरून थोडीशी केशर.
बनवतानाही तुम्ही ॲड करू शकता, पण मी वरून केली आहे. पोह्यांची खीर तयार आहे. त्यावर हे एक तुळशीचं पान जवळून दाखवते. पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये मी तूप ॲड करते. तुपावर अर्ध केळं ॲड करते. मी जास्त नाही बनवणार आहे शिऱ्याची प्रसाद, म्हणून मी अर्धच केळं यूज करणार आहे. आता हे सगळं मॅश करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आपल्याला यामध्ये हा भाजून घेतलेला रवा ॲड करायचा आहे. मी 4 चमचे रवा ॲड करते. त्यानंतर मी यामध्ये थोडी वेलची पूड ॲड करते, मणूका ॲड करते, थोडे बदाम ॲड करते, थोडे चारोळी आणि काजू ॲड करते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दूध ॲड करते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी साखर ॲड करते आणि साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. यावर मी 2 मिनिटाचं झाकण ठेवते, म्हणजे साखर विरघळेल. चला तर मग बघूया प्रसाद तयार आहे की नाही. प्रसाद तयार आहे. आता आपण हा प्रसाद एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. शिऱ्याचा प्रसाद आपण आता बाउलमध्ये काढून घेणार आहोत. प्रसाद आपण बाउलमध्ये काढून घेतला आहे. वरती एक तुळशीचं पान तुम्हाला प्रसाद जवळून दाखवते. तुम्ही नक्की ट्राय करा, या पद्धतीने छान बनतो. आपण भात बनवून घेतोय, त्यासाठी मी इथे तांदूळ घेतले आहेत. तांदळामध्ये मी पाणी ॲड करते आणि तांदूळ मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते. तांदूळ मी धुवून त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आहे. चला तर मग भात बनवून घेऊया. आता हे मी गॅसवर ठेवून देते. गॅसवर आपण पातेलं ठेवलं आहे. गॅस चालू करून घेऊया. आपण मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत. भात व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. भातही छान असा तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी डाळ बनवून घेते. आता आपण तेल ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तेलावर आपण हिंग ॲड करणार आहोत.
मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पाने, एक मिरची, थोडंसं टोमॅटो.
आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला डाळ ॲड करायची आहे. आपण पूर्ण ही डाळ ॲड करणार आहोत. आपण डाळ मिक्स करून घेतली आहे. वरून आपण लसूण आणि मीठ लावून घेणार आहोत. लसूण आणि मीठ लावल्यावर डाळीला छान अशी चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण डाळीमध्ये पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला जेवढी डाळ पातळ पाहिजे तेवढी तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता वरून थोडंसं अजून मीठ ॲड करणार आहे आणि पुन्हा आपल्याला डाळ मिक्स करून घ्यायची आहे. डाळीवर झाकण ठेवून आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत.
डाळ तयार आहे. वरून थोडी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. मी आता वालाची भाजी बनवून घेते. त्यासाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल ॲड करते. 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. तेलावर हिंग, थोडीशी राई, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने. त्यानंतर आपण यावर लसूण पाकळ्या ॲड करणार आहोत. त्यासोबतच टोमॅटोही ॲड करणार आहोत. हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हे वाटण ॲड करायचं आहे. मगाशी मी हे वाटण साहित्यामध्ये सांगायला विसरले होते. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला धनेपूड 1 चमचा, हळद 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, लाल मसाले 2 चमचा. आता हे सगळे मसाले आपल्याला या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हे वाल ॲड करायचे आहेत आणि वाल आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. वालासोबतच मी हे बटाटेही ॲड करते.
आणि हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी भाजी बनवणार आहे, रसा नाही बनवणार आहे जास्त, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी ॲड करते. आता हे झाकण ठेवून आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपण वालाची भाजी बघूया. वालाची भाजी तयार झाली आहे. आता यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावर हे तुळशीचं पान ठेवणार आहोत. आता आपण बटाट्याची भाजी बनवतोय, त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये तेल ॲड करायचं आहे. तेलावर थोडंसं हिंग, त्यानंतर मोहरी, जिरे, अद्रक लसूण पेस्ट, मिरची आणि लसूण. आता हे सगळं आपल्याला पहिलं तेलावर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पूर्ण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पत्त्याची पाने, त्यानंतर आपल्याला हे बटाटे ॲड करायचे आहेत. बटाटे पूर्ण आता मिक्स करून घ्यायचे आहेत. यावर चवीपुरतं मीठ, थोडी कोथिंबीर, हे सगळं पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं खोबरं. तयार आहे बटाट्याची भाजी. हे तुळशीचं पान. भाजी मी जवळून दाखवते. आपल्याला यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेलावर थोडं जिरे, थोडीशी मोहरी आणि मी कांदा ॲड करणार आहे. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एक मिरची. आता आपल्याला ही भाजी यामध्ये ॲड करायची आहे. थोडंसं वरून मीठ आणि थोडं हे पापडखार म्हणजे सोडा, हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 चमचे एवढं पाणी ॲड करणार आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीवर मी झाकण ठेवून 10 मिनिटं लो फ्लेमवर भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. या भाजीमध्येही आपण खोबरं ॲड केलं आहे.
ही अशा प्रकारे तयार होते. आपण भेंड्याची भाजी बनवतोय. फोडणीला मी तेल, राई, जिरं टाकलं, भेंडी टाकली, मीठ टाकलं आहे. आता आपल्याला वरून थोडंसं खोबरं ॲड करायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भेंड्याची भाजी रेडी आहे. आता आपण पुरणपोळी बनवून घेणार आहोत. पुरणपोळी मी लाटून घेणार आहे अगोदर, डायरेक्ट तुम्हाला शेकवताना दाखवते. भाजी तयार आहे. तवा मी गरम करायला ठेवला आहे. अशा पद्धतीने मी पुरणपोळी लाटून घेतली आहे. आता पुरणपोळी आपल्याला तव्यावर ॲड केली आहे. पुरणपोळी छान अशी फुगते, तुम्ही पाहू शकता. या पुरणपोळ्या बनवून तयार आहेत. तेल गरम आहे. मी या पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. पुरी छान अशी फुगली आहे. पुऱ्या तळून तयार आहेत. आता आपण पापड तळून घेऊया. पहिल्या मी कुरडया तळून घेते. कुरडया पटकन फुलत आहेत, तुम्ही पाहू शकता. पापड तळून घेऊया. पापड पण तळून तयार आहेत. चला तर मग थाळी तयार करूया. नैवेद्याच्या थाळीचे सगळे पदार्थ तयार आहेत. आता आपण थाळी तयार करून घेणार आहोत. आपण नैवेद्याची थाळी तयार करतोय. सगळ्यात आधी आपण श्रीखंड ठेवणार आहोत, वरून थोडी केशर आणि तुळशीचं पान, त्यानंतर पोह्यांची खीर जी बनवली होती ती, त्यानंतर एक तुळशीचं पान, त्यानंतर शिऱ्याचा प्रसाद, त्यानंतर त्यावर एक तुळशीचं पान, त्यानंतर डाळ, थोडी कोथिंबीर, त्यानंतर वालाची भाजी, थोडी वरून कोथिंबीर, थोडं खोबरं, त्यानंतर शेवग्याची भाजी, वरून थोडंसं खोबरं, त्यानंतर बटाट्याची भाजी, त्यानंतर भेंडीची भाजी, वरून थोडंसं खोबरं, कोबीच्या वड्या, थोडंसं लोणचं, भात, पुरी, भातावर थोडी डाळ, डाळीवर थोडं तूप आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर पुरणपोळी, त्यानंतर हे पापड. नैवेद्याची थाळी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला तुमच्या घरच्यांना आणि देवबाप्पाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.